मकर संक्रांतीसाठी काही खास ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. मकर संक्रांती म्हटलं की आपल्या समोर येते तर ती ब्लॅक साडी आणि त्यामध्ये मस्त असलेल्या वेगवेगळ्या कलरच्या डिझाईनच्या बॉर्डर्स आणि सुंदर असं कलेक्शन. तर त्याप्रमाणे आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेले आहे, जो मकर संक्रांतीसाठी नवविवाहित असू दे किंवा सर्वांसाठी स्पेशल असा ऑल लेडीजसाठी स्पेशल असणारा मकर संक्रांतीसाठी साड्यांचं कलेक्शन, तेही ब्लॅकमध्ये बॉर्डर्स वेगवेगळ्या असतील आणि डिझाईन वेगवेगळी असतील तर साड्या ह्या कशा दिसणार आहेत आणि त्या घातल्यानंतर कशा दिसतील. एखादी साडी समजा तुम्ही चूज केली आहे आणि त्याची डिझाईन जर याच पद्धतीने असेल तर ती साडी ओपन केल्यानंतर किंवा अंगावरती घातल्यानंतर कशी दिसेल हे.